तर हॅलो मित्रांनो, तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज आम्ही कृष्णाला आणाय चाललोय. काय आणाय चाललोय?
ते कृष्णासाठी सरप्राईज आहे आणि तुमच्यासाठी पण आहे. शेवटी बघा आम्ही काय त्याला सरप्राईज देणार होतो आज.
हा आता घ्यायला चाललोय, गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय घ्यायचंय. आणि आम्ही कृष्णाला घरातच ठेवले, त्याला पण माहित नाही आम्ही चाललोय. तर चला आता आम्ही तिघं जातो मॉलला आणि ती घेतो आणि तुम्हाला पण दाखवतो. तर मित्रांनो आता आपण आलतो इथल्या ह्या मॉलला. इथं आपलं थोडंसं काम होतं म्हणून. तर आता इथलं काम झालंय, आता जाऊ आपण ती दुसऱ्या मॉलला, ती आपल्याला जे घ्यायचंय ते घ्यायला.
चला घे काय गाडी तुला माहिती आहे कुठं जायची
मित्रांनो जात जाता मयूर सरांना घ्यायची होती इथून बॅग, तर आपण इथं बॅग घेणार आहे. आता बघू कसली ट्रॅव्हलरची बॅग घ्यायची ती घेऊ. कसली पाहिजे?
ट्रॅव्हलिंगची मोठी.
ट्रॅकिंग बॅग.
हम्म.
हिला काय टोपी पण आहे की.
हम्म.
तर मित्रांनो इथून बॅग पण घेतली ना, आता आम्ही निघालोय तिकडे मॉलला. तर मित्रांनो फायनली आपण इथं सुभद्रा मॉलला आलोय. आणि आता इथं D mister D I Y मध्ये जाऊन आपल्याला ती घ्यायची. बघा तुम्हाला दाखवतो काय घ्यायचंय. ती खास गेम बनवायसाठी, कृष्णाचा नवीन गेम बनवायसाठी ती घ्यायची बघा. तर तुम्हाला दाखवतो. तर चला आता मी एक प्लॅन बनवला आहे की तुम्हाला पण कृष्णा बरोबर दाखवणार इथून काय घ्यायचंय. घेऊ आपण इथून. ह्याच्यामधलं कृष्णाला काय घ्यायचंय का ह्यातलं आपण काही घेऊ शकतो. तुम्हाला पण दाखवणार नाही कृष्णाला आणि तुम्हाला सोबतच दाखवणार मित्रांनो सगळ्यांना. मित्रांनो इथं दगड पण विकतात बघा, सदतीस रुपयाला दगड. बघितला किती भारी फुलं इथं. आणि तुम्ही गेस करा आम्ही कृष्णाला काय घेणार आहे, कारण कृष्णाला आणि तुम्हाला सगळ्यांना सोबतच दाखवणार आहे, म्हणून तुम्ही आता फक्त गेस करा. हे बघा.
कृष्णासाठी गिफ्ट.
तर मित्रांनो फायनली आपण कृष्णाला जे गिफ्ट घ्यायचं होतं इथून ते गिफ्ट घेतलंय आणि आता आम्ही निघालोय घरी.
मला घरी गेल्यानंतर
तर ती गिफ्ट ह्याच्या हातात आहे, पण ते दाखवायचं नाही.
दाखवायचं नाही, ते घरी गेल्यानंतर मला ते असणार सरप्राईज.
हा ते घरी गेल्यावर दाखवणार आहे तुम्हाला. ह्याच्या हातात आहे ती गिफ्ट.
हा
तर चला जाऊ घरी आणि मग तुम्हाला पण दाखवतो आणि कृष्णाला पण दाखवतो. तर इथं आली आपली गाडी, तर आता आपण गाडी बसून जाऊ घरी. आणि कृष्णाला माहित नाही आम्ही त्याला गिफ्ट घ्यायला आलतो. तर आता घरी गेल्यावर त्याला पण गिफ्ट दाखवून त्याच्या पण रिॲक्शन बघू. चला घरी.
तर मित्रांनो, आपलं जे गिफ्ट आणलं होतं कृष्णाला ते पॅकिंग करायसाठी तिथं ठेवलंय. आणि आता जे आपलं बॅडमिंटन आहे ना इथलं, त्याच्या ही वायर तुटली, कृष्णाने तोडली, तर ती आता बसते का इथं आम्ही विचारायला चाललोय, दुसरी बसवून देतात का.
अशा प्रकारे कृष्ण तोडले सगळं. म्हणजे दोरी कुठे भेटेल लावून माझ्या बरोबर मी फक्त दोरी भेटेल.
तर फायनली मित्रांनो इथं देतात ती दोरी बसवून बॅडमिंटनच्या आतली. तर इथं आता आम्ही ठेवलंय आणि आता चाललोय घरी कृष्णाचं ते मेन गिफ्ट घेऊन. तर चला घरी चला. तर मित्रांनो आताच फायनली मी इथून ही गिफ्ट आहे बघा, त्याला पॅकिंग बिकिंग करून घेतली, कारण कृष्णाला लगेच कळून नाही कोणतं गिफ्ट आहे काय आहे म्हणून. तर कृष्णाच्या हस्ते ह्याला खोलू घरी गेल्यावरती. तर चला आता जाऊ घरी.
बरोबर घ्या.
तर मित्रांनो आता आम्ही आलोय घरी, सगळी इथं बाहेरच बसल्यात बघा.
काय आणलंय?
तेवढा आपला कृष्णाच नाही, ज्यासाठी आणलंय तीच नाही इथं.
काय काय आणलंय?
आताच गेला पळत.
बोलो की
कृष्णा,
ए कृष्णा, माझ्या पिवड्याला काय तर द्या की.
कृष्णा
ए कृष्णा,
पिवडाला नाही ती कुतनाला आहे, कुतनाला.
आणि नुसतं कृष्णालाच आणलंय होय.
हा हो, तुला काय आणलं? हो
काय आणले काय माहिती.
ना नाव टाकून आणलं या.
यस
नाव टाकून आणलं मग त्याच ती.
यस, खोल बघ काय. हा इथं इथं नाही नाही
हा इकडे या, इकडे या, इथे इथे.
सांग.
ए,
हा सांग
तसंच दिसतंय का पतंगी सारखंच.
काय
थांबा
वा, कृष्ण उद्घाटन करतोय.
खोल,
उद्घाटन भारीच केलं. अरे दमाने, अरे दमाने.
मागणं थांब की लाका, अरे थांब की, अरे
हम्म.
काढू द्या काढू द्या त्याच्याच हाताने
थांब की,
थांबा थांबा थांबा
निघतंय, काढ दा हाताने, काढ
अरे मागणं मागणं
ह्या साईड, ह्या साईडने
थांबा थांबा थांबा.
अगो इथं पण घाल.
कृष्णा.
वहिनी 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 वहिनी,
अरे शिकून रे की याडी शिकून रे.
दाताने खोलते,
नाही नाही, थांबा थांबा त्याच्या.
नाही थांबा आपा, थांबा, त्याला त्याच्या मनाने आता ह्याच काय करू लाव का तुमच्या डोक्यात असं
काढून दे त्यालाच. <laughs> निघतंय का नाही कृष्णा? रस्त्यावर त्याने खोलायचा कार्यक्रम चालू केला.
नका, लय भारी आणलंय की.
अय्यो काय र, मागच्या साईडनेच उघडलं त्यानं.
काय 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 माहिती.
<laughs> पलट पलट काय बघ.
अरे घरात तरी घे यायचं असत.
गेम गेम खेळायची.
हा.
हा.
अ काय
काय कृष्णाला आणलाय डार्ट बोर्ड.
बघा मित्रांनो, कृष्णाला आणला ही डार्ट बोर्ड.
चल चल आपण खेळू.
खोडू
कुणाचा नियम लागतोय
कस काय
खोडू आपण, खोडू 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 घे.
बघू.
थांब
भारी का रे कृष्णा?
पडलं.
पडलं. तर मित्रांनो कृष्णाला आम्ही आणला ही डार्ट बोर्ड. कृष्णा भारी का रे? तो पिवळी पण कशी बघती. हा
आमच्या दिलेच कागद, सांभाळा कागद.
काढ दा हाताने. <laughs> तुमच्या तुमच्याकडे कागदच.
बरोबर.
इल्ला कसं.
ते बिकाला अडकून खेळायचं.
हम्म.
बाकी योखी असं असतं.
लागतंय लागतंय.
लागतं लागतं.
मारा हा. हा, बाण मारायचे असं माझ्या हातावर हातावर जाईल माझ्या
मार बरं मार.
आता मारते.
बाळा.
<laughs> काकाच्या हाता बिता मारशील.
प्रेमाना प्रेमानं प्रेमा. थांब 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 रे.
<laughs> ही हानती.
चला आता चला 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 हा चला.
आम्हाला दिली कागद ती घेऊन गेला परत.
ए, पिवड्याच्या हातात येतोय, तिला लागल.
या का थांब थांब मार सरका वहिनी वहिनी वहिनी
तेवढं ए बस.
लागल पूजा.
बस
हानची ने लागन लागन मम्मीला.
हम्म.
अरे बस ना.
अय्या.
नीट नीट.
पिवड्याने एक घेतलाय, पिवड्या हानती या.
हम्म. सरक जोरात जोरात.
अरे दादा, ती वरती असं लटकवायला पाहिजे ना
त्याला हानता येई नाही.
नका.
ते.
ऐक.
ऋषी.
हॅलो मित्रांनो, आता दाजानी मला गिफ्ट आणलं होतं, आता मला आवडलं.
आवडलं का तुला?
हा.
लय आवडलं का थोडं?
ले.
लय आवडलं का? तर मित्रांनो, कृष्णाला गिफ्ट आवडलंय, तुम्हाला आवडलं का नाही नक्की कमेंट करून सांगा.
आता मी खेळणार.
बर बर, तर चला आता कृष्णा बसतोय खेळत. तर चला आपण व्हिडिओला एंड इथंच करू. Bye bye.